नवरात्रोत्सव सुरू झालाय आणि त्यामुळे सगळीकडेच भक्तिमय आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. नवरात्री म्हणजे जप तप उपवास करण्याचे दिवस. काही जण तर या दिवसांमध्ये पादत्राणेही घालत नाहीत. या दिवसांमध्ये विशेषतः महिलांचा उपवास असतो आणि या नऊ दिवसात ठरलेले नऊ रंग त्या परिधान करत असतात. पण महिला आणि त्या त्या रंगाच्या साड्या ही समीकरणं आता बदललेली दिसत आहेत. कारण की आई तुळजाभवानीची भक्तीमध्ये काही महिला इतक्या तल्लीन झालेल्या आहेत की त्यांनी चक्क तुळजापूरहून ज्योत आणली आहे. हो, ही परंपरा तशी फार जुनी आहे, पण ज्योत आणण्यासाठी साधारण गावातील पुरुष मंडळीच तुळजापूरला जात असतात. पण यावेळेस भूम येथील महिला याला अपवाद ठरलेत. भूम येथील वीस महिलांनी ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता त्या धावत पळत तुळजापूरहून भूमकडे ज्योत घेऊन आल्यात. तुळजापूरहून त्या रात्री निघाल्या, नंतर तेरखेडा परिसरात पोहोचायला सकाळच्या दहा वाजल्या. कालचा मुसळधार पाऊस होता तरीही त्या डगमगल्या नाहीत आणि तीन ते चार वाजेपर्यंत त्या भूम येथे ज्योत घेऊन आल्या. विशेष म्हणजे या मंडळाचं हे सातवं वर्ष आहे. आम्ही सर्व महिलांनी सात वर्षांपूर्वी एकत्र येऊन सुरुवात केली. आमच्या मंडळात अशा पन्नास महिला आहेत, परंतु सध्या सोयाबीन काढणीचा सीझन असल्यामुळे ज्योत नेण्यासाठी आम्ही वीस जणीच आलोय. रोजंदारी करून आईची सेवा करण्यात आम्ही धन्यता मानतो, असं मत या महिलांनी व्यक्त केलंय. समाजातील रूढी परंपरा मोडीत काढत एक नवीन परंपरा या महिलांनी सुरू केली आहे, याचं सर्व स्तरातून कौतुक.